शेतकरी म्हणून कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या एका बैठकीमध्ये पीक विमा संदर्भात अत्यंत एक महत्त्वाचं अपडेट जे की लेटेस्टमध्ये आता 1 ते 1.5 तासापूर्वी समोर आलेलं आहे. तुम्हाला सांगू शकतो की जी रक्कम म्हणजे की अदा करण्यात आलेली होती राज्यातील 9च्या 9 पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून, अद्यापही राज्यातील जवळपास बहुतांश जिल्ह्यातील जवळपास 22 जिल्ह्यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे आणि त्या अंतर्गत जे की तो पीक विमा वाटप होणार होता, परंतु अद्यापही काही जिल्ह्यांना तो काही जिल्ह्यातील किंवा काही तालुक्यातील शेतकऱ्यांना तो पीक विमा भेटला नाही. फक्त काही मोजक्याच जिल्ह्यांना त्याच्यावरती तो पीक विमा भेटलेला आहे. याच्या संदर्भात आपण पहिला पण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, परंतु हे 1 ते 1.5 तासापूर्वी एक अत्यंत महत्त्वाचं अपडेट जे की राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या एका बैठकीच्या माध्यमातून समोर आलं आहे, तेच तुम्हाला मी थोडक्यात इथे सांगणार आहे शेतकरी. अगदी 2 मिनिटांमध्ये व्हिडिओ नक्कीच पूर्ण पहा, जेणेकरून संपूर्ण काही माहिती तुम्हाला देखील इथे कळून जाईल आणि तुमच्या सर्व काही प्रश्नांचे उत्तरे याच्यात तुम्हाला भेटून शेतकरी म्हणून. त्या अगोदर चॅनलवरती मात्र नवीन आले असतात तर नक्की चॅनल देखील सबस्क्राईब करा, कारण पुढील असलेच व्हिडिओ या चॅनलवरती आपण सर्वांना इथे बघायला भेटणार आहे. सर्वतः तर अपडेट जिल्ह्यांचं काय आहे ते तुम्हाला सांगू शकतो परत एकदा, कारण की बरेच काही शेतकरी बांधवांच्या कमेंट असतात, जिल्ह्यांनी अपडेट परत एकदा सांगा. शेतकरी अगदी 2 मिनिटात तुम्हाला जिल्हा कोणते कोणते ते 22 जिल्हे ते सांगतो आणि त्याच्या संदर्भात काय नेमकं अपडेट आहे पीक विमा संदर्भातले खरीप हंगाम 2024च्या अग्रिमच्या पीक विमा संदर्भातील शेतकरी म्हणून. तर सर्वतः तर तुम्हाला सांगू शकतो की गडचिरोली, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, परभणी, त्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, धुळे, नंदुरबार, सांगली, कोल्हापूर आणि शेतकरी आणि त्याचबरोबर शेतकरी लातूर. तर या काही 21 ते 22 जिल्ह्यांसाठी हे अत्यंत महत्त्वाचं अपडेट आहे. तसं तर पहिल्या व्हिडिओमध्ये ही सर्व काही माहिती आपण एक्सप्लेन केली, परंतु जिल्ह्यांचं नावाच्या करता सांगितले. बऱ्याच काही शेतकरी परत नवीन नवीन आपल्या व्हिडिओमध्ये जॉईन होत असतात, त्यांना ती माहिती तिथे समजत नाही. तर नक्कीच शेतकरी ज्या शेतकऱ्यांना अद्यापही पैसे तिथे तुमच्या अकाउंटला आले नाही किंवा ज्यांना आतापर्यंत तिथे मॅसेज येऊन गेलेले आहे, आता काही जिल्ह्यातील हेक्टरी दे की 30 ते 35 हजार रुपयापर्यंतचा पीक विमा त्यांना भेटू लागला. जसे की लातूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक आधी जास्तीत जास्त पीक विमा हा लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना इथे भेटणारे शेतकरी किंवा त्यांना पैसे देखील आले असेल बहुतांश काही जिल्ह्यातील म्हणजेच की लातूर जिल्ह्यातील बहुतांश काही तालुक्यातील शेतकऱ्यांना त्याचे पैसे देखील तिथे जमा झाले असेल. जवळपास 30 ते 35 हजार रुपये हेक्टरी 30,000 रुपये एवढा पीक विमा सोयाबीन पिकासाठी जे की लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता तिथे मंजूर झालेले आहे. त्याचबरोबर शेतकरी हिंगोली, त्याचबरोबर नांदेड आणि परभणी या काही जिल्ह्यांसाठी देखील चांगल्या प्रकारे जवळपास स्वरूपात चांगल्या प्रकारे जो काही पीक विमा त्यांच्यासाठी देखील तिथे मंजूर करण्यात आलेला आहे. त्यांच्यासाठी पण लवकरच ते वाटप आता इथे येणार शेतकरी 705 कोटी रुपयाचा पीक विमा त्या तिन्ही जिल्ह्यांसाठी. आता जेवढे पण जिल्ह्यांची अपडेट तुम्हाला मी इथे लिस्टमध्ये सांगितले शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की नक्कीच तुम्हाला आता दिनांक 8 एप्रिल 2025 पासून ते 12 एप्रिल 2025 दरम्यान सर्व काही रखडलेला जो पीक विमा आहे अद्याप पीक विमा कंपनीच्या माध्यमातून न वाटप झालेला तो नक्कीच ते भेटून शेतकरी हे एक महत्त्वाचं अपडेट आता समोर आलेलं आहे. तर याच्या संबंधित ही सर्व काही माहिती होती. तर हेच एक अपडेट सांगण्याचं काम मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून केलं. अद्याप ज्या शेतकऱ्यांना इथं पीक विमा आला नाही नक्कीच थोडी वाट बघावी त्यांना लागेल शेतकरी, कारण की सर्व काही राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून मागील काही काळामध्ये याच्या संदर्भात एक GR देखील निर्मित करण्यात आलेलं आहे. सर्व काही माहिती त्या GRच्या माध्यमातून समोर आले, सर्व काही निधीचा तपशील वगैरे सर्व काही. तर नक्कीच तुम्हाला 15 एप्रिलच्या अगोदर म्हणजेच की 8 ते 12 एप्रिल दरम्यान हा सर्व काही पीक विमा तुमच्या अकाउंटमध्ये ते जमा होऊन जाईल आणि त्यातपर्यंत नाही झाला तर नक्कीच काही ना काही तुमचे कॅल्क्युलेशनचे प्रॉब्लेम असू शकतात, हेच एक महत्त्वाचं कारण देखील ठरू शकतं. परंतु नक्कीच त्या तारखेपर्यंत सर्व काही पीक विमा मला तरी वाटते आणि याच्या अपडेटच्या माध्यमातून समोर आले आहे की नक्कीच तो तिथं संपूर्ण काही जमा होऊन जाईल. तर याचे एक अपडेट शेतकऱ्यांना व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर नक्कीच लाईक करा. पुढील पण असलेच महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.